नमस्कार मंडळी, अक्काच किचनमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. छानपैकी आज अख्खा मसूर घातलेला मसाले भात करू म्हटलं. मस्त छानपैकी तो केला, मस्त पोटभर खाल्ला. त्यासाठी कांदे घेतले कापून, बटाटे घेतले, मटार घेतलं, लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर मिक्सरला छानपैकी दळून घेतलं आणि मसूर घेतले अख्ख्या, तांदूळ घेतले. 2 वाटी तांदूळ असेल तर 1 वाटी मसूर घ्यायचं. तूप, तेल, जिरे, मोहरी, हिंग, गरम मसाला, तमालपत्र, मीठ सगळं घ्यायचं आणि छानपैकी मस्त मसाले भात करायचा. पोळी भाजी खायचीच नाही, फक्त मसाले भात खायचा, एकदम मस्त. त्यासाठी मस्त गॅसवर कुकर गरम करायला ठेवला, त्यात जिरे टाकले, मग कांदा टाकला, कांदा, बटाटे, मटार. मटारचा सीझन आहे म्हणून मटार टाकले, नाही तर आम्ही नुसत्या मसूरचा करतो. खूप छान लागतो हा भात मसूरचा खाण्यासाठी, एकदम छान लागतो. तांदूळ आणि मसूर थोडे धुवून ठेवले 15-20 मिनटं भिजत आणि मग कांदा, बटाटा, मटार छानपैकी परतून घेतले. मग त्यामध्ये हिंग टाकला, जिरे तर अगोदरच टाकले होते, मग हिंग टाकला आणि मग त्यात दळलेला मसाला, कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं छान परतत आल्यानंतर तो मसाला टाकला, तमालपत्र टाकलं. हिरवा मसाला टाकल्यानंतर वास पण छान येतो आणि भात पण छान लागतो, कारण आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर एकदम टेस्टी पदार्थ, कढीपत्ता आणि मग त्यामध्ये आपल्या घरचा काळा मसाला जो आम्ही घरी बनवलेला असतो तो टाकायचा, मीठ टाकायचं, लाल तिखट वगैरे नाही टाकत आम्ही, फक्त गरम मसाला, गरम मसालाच टाकायचा. खूप छान लागतो हा भात. तिखटाचा वापर नाही करायचा, फक्त मसाले भात म्हणजे मसाल्याचाच भात, एकदम छान भात होतो तो आणि छान लागतो खायला. आधी तांदूळ तुम्ही छान त्याच्यात परतून, या भातामध्ये तुम्ही फ्लावर, टमाटे, गाजर पण टाकून खाऊ शकतात, पण माझ्या नातींना ह्या भाज्या नाही आवडत, त्या भातातल्या ह्या भाज्या बाजूला करून टाकतात, म्हणून मी नाही टाकत. नाही तर आम्हाला सगळ्यांना ह्या भाज्या टाकून आवडतं, पण त्यांच्यामुळे मी टाकत नाही. अशा प्रकारे छानपैकी तांदूळ परतून झाला की त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि मस्तपैकी 4 शिट्ट्या घ्यायच्या, मसूर असल्यामुळे, नाही तर मग 2 शिट्ट्यांमध्ये पण भात होतो. 4 शिट्ट्या घेतल्यानंतर छानपैकी कुकर थंड होऊ द्यायचा आणि भात खायला घ्यायचा. गरम गरम मसाले भात, त्याबरोबर पापड, लोणचं आणि थंडीचे लाडू बनवलेले आहे, ते लाडूसुद्धा आम्ही घेतले खायला. एकदम छान बेत होता आजचा तो.
या भाताचा मसाला आम्ही घरीच बनवलेला असतो. आमचा वर्षभराचा मसाला असतो तोच हा मसाला आहे. मसाला आमचा खूप छान असतो. त्याच्यामध्ये नॉनव्हेज पदार्थ पण एकदम मस्त होतात. भात तर टेस्टीच लागतो. आमची शेवभाजी. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा. मस्त खा, मस्त राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा.